जय श्रीराम मंडळी, बाप्पाच्या येण्याची लगबग सगळीकडे चालू झालेली आहे. बऱ्याच जणींना बाप्पासाठी नैवेद्य काय बनवू ह्याचा प्रश्न पडलेला असतो. आपण बाप्पाला नैवेद्य म्हणून मोदक बनवतोच, पण मोदकसोबत बाप्पाला पंचखाद्याचाही नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी तर या पंचखाद्याच्या नैवेद्याशिवाय बाप्पाचा नैवेद्य अपूर्ण मानला जातो. सो आज आपण पंचखाद्य मोदक बनवणार आहोत. पंचखाद्य म्हणजे 5 पदार्थ एकत्र करून बनवला जाणारा पदार्थ. यात खारीक, खोबरं, सुकामेवा, खसखस आणि साखर वापरली जाते. पण आज आपण ह्याचे मोदक बनवणार आहोत, त्यामुळे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हे मोदक बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि चवीला तर जबरदस्त होतात हे मोदक. आणि महत्त्वाचं म्हणजे या मोदकासाठी साच्याचा वापर नाही केला तरीही चालते. सो इथे मी मोदक बनवण्यासाठी चमचाभर खसखस घेतलेली आहे. खसखस आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची आहे. इथे आपली खसखस भाजून झाली, खूप जास्त भाजायची गरज नाही आहे. आता यामध्ये मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. तुमच्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही याऐवजी घरात असलेलं खोबरं किसून घेतलं तरीही चालते. हे डेसिकेटेड कोकोनटसुद्धा आपल्याला जास्त वेळ भाजून घ्यायची गरज नाही आहे. आणि इथे आपलं हे डेसिकेटेड कोकोनट भाजून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये मी चमचाभर तूप टाकून घेते आणि यात मी काजू आणि बदामचे तुकडे टाकलेले आहेत. आता हेही आपण छान हलकासा तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेऊयात. तुम्ही जर हे मोदक नैवेद्य म्हणून बनवत असाल तर यातलं दोन्हीपैकी एकच घ्या, काजू किंवा बदाम, कारण आपल्याला 5 पदार्थांपासून एक पदार्थ बनवायचा आहे. आता इथे आपले काजू बदाम छान भाजून झालेले आहेत, हेही मी प्लेटमध्ये काढून घेते. आता याच पॅनमध्ये मी इथे 5 अंजीर तुकडे करून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही मनुके घेतलात तरीही चालते, पण या मोदकामध्ये अंजीरची चव फार छान लागते, मला प्रचंड आवडते, त्यामुळे मी यात अंजीर घेतलेला आहे. अंजीर पण हलकासा सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आणि इथे आपले अंजीर भाजून झालेले आहेत, मी काढून घेते. आता इथे मी खारीकऐवजी खजूर घेतलेले आहेत, यामुळे ना मोदकाला बाइंडिंग छान येते. इथे मी ह्या खजूरच्या बिया काढून छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे खजूर आपण 3 ते 4 मिनिट छान परतून घेऊयात. आणि इथे मी हे खजूर पण छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे गार होण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोवर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम आणि अंजीर वाटून घेऊयात. खूप जास्त बारीक पावडर नाही केली तरीही चालते. आणि इथे आपली ही काजू, बदाम, अंजीरची पावडर तयार झालेली आहे. आता यात आपण गार झालेली खजूर टाकून घेऊया आणि हेही मिक्सरमध्ये छान फिरवून घेऊयात. यात मी साखर किंवा गूळ असं काही वापरणार नाही, कारण हे खजूर ऑलरेडी खूप गोड असतात.
इथे मी हे छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊया. तर यात मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेते आणि आपण जे भाजून घेतलेलं खोबरं आणि खसखस होतं तेही यामध्ये मिक्स करून घेणार आहे. थोडंसं हाताला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि इथे आपलं मोदकासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊया. साचा न वापरताही आपण मोदक बनवणार आहोत, पण त्याआधी आपण साचा वापरून मोदक बनवूयात. साच्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि लॉक केले. आता आपण जेव्हा या साचामध्ये मिश्रण टाकणार आहोत त्यावेळेस समोरचा भाग थोडासा निमुळता करून टाकायचा, म्हणजे ते मिश्रण व्यवस्थित साच्याच्या खालच्या टोकापर्यंत जाईल. साचा थोडासा उलटा करून जर बघितला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की हे मिश्रण खालच्या टोकापर्यंत गेलं का नाही. यात आपण अजून थोडंसं मिश्रण टाकून घेऊया. साचा वापरल्याने हे मोदक खूप पटकन तयार होतात. आता आपण हे छान प्रेस करून घेऊया आणि इथे आपला हा मोदक तयार झालेला आहे. आपण काढून बघूया. वाव, बघू शकता हा मोदक किती सुरेख झालेला आहे. हे मोदक दिसायला जितके छान दिसतात तितकेच चवीला अफलातून लागतात आणि हे मोदक तितकेच पौष्टिकही आहे. आपण यात साखर किंवा गुळाचा बिलकुल वापर केलेला नाहीये. आता आपण साचाचा वापर न करता मोदक बनवूयात. त्यासाठी इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला हलकंसं गोल करून घेते आणि इथे मी मोदकाचा आकार देते. मिश्रण चिकट असल्यामुळे सहज मोदकाचा आकार तयार होतो. आता हा मोदक छान दिसावा यासाठी मी यावर थोडीशी डिझाईन म्हणून चाकूच्या सहाय्याने लाईन करत आहे. तुम्ही चमचाने केलात तरीही चालते. बघू शकता आपण यावर लाईन केल्यामुळे, रेषा मारल्यामुळे हा मोदक किती सुंदर दिसतोय. छान क्यूटसा बिना साच्याचा आपला हा मोदक तयार झालेला आहे. आहे ना एकदम सोपी रेसिपी. तुम्ही या मोदकाऐवजी लाडू बनवला तरीही चालते किंवा खजूरच्या ऐवजी खारीक वापरून त्याची पावडर तयार करून घेतला तर तुम्ही ह्या पंचखाद्याची पावडर बनवून बाप्पाला नैवेद्य दाखवला तरीही चालते. पण या ganesh chaturthila तुम्ही हाच नैवेद्य बाप्पाला दाखवा, तुम्हालाही छान वाटेल आणि बाप्पाही खूप खुश होईल. I hope तुम्हाला आजची ही पंचखाद्याची super tasty super easy recipe आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा, म्हणजे तेही हे पंचखाद्याचा नैवेद्य बाप्पाला दाखवतील. आणि सबस्क्राईब केले नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. ganesh chaturthीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोवर मस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care. जय श्रीराम.